तुम्हाला माहीत आहे का, sant tukaram महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची भेट कशी घडली होती? हा काळ होता 1648 सालचा. महाराष्ट्रात मुघल आदिलशाही आणि निजामशाहीच्या अत्याचारांनी जनतेचा जीव टांगणीला लागला होता. हिंदवी स्वराज्याचं स्वप्न उराशी बाळगून एक तरुण राजा रयतेसाठी उभा राहत होता आणि दुसरीकडे देहू गावाचे एक संत भक्ती आणि अभंगातून जनतेच्या हृदयात चेतना पेटवत होते. हे शब्द जनतेच्या मनात आशा निर्माण करत होते आणि हे शब्द छत्रपती शिवाजी महाराजांच्या हृदयाला देखील स्पर्श करत होते. एक दिवस महाराज आपल्या मावळ्यांसोबत देहूला गेले. हातात तलवार होती, पण मनात श्रद्धा होती. त्यांचं स्वराज्याचं स्वप्न हे फक्त भुईवरचं नव्हतं, तर ते आध्यात्मिक आधारावर उभं करायचं देखील होतं. तुकाराम महाराजांच्या अभंगांनी महाराजांच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. त्या क्षणी महाराजांनी प्रणाम करत म्हटलं, माझ्या स्वराज्याला तुमचा आशीर्वाद पाहिजे महाराज. तुमचं भक्तीचं सामर्थ्य हेच माझ्या तलवारीला दिशा देईल. तुकाराम महाराज बोलले की राजा, तुम्ही तलवार हाती घेतली खरी, पण तिच्या मागे धर्म, नीती आणि प्रजा हेच बळ असावं लागतं. स्वराज्य फक्त राजकारणाने नाही, तर सदाचाराने टिकतं. त्या दिवशी दोघे भेटले नाहीत, तर दोन प्रवाह एकत्र आले, एक धर्माचा आणि दुसरा राजधर्माचा, आणि त्यातूनच स्वराज्याचं दिव्य स्वप्न सातत्यात उतरलं.